आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याळमध्ये भाजपला दे धक्का, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. जत तालुक्यातील सोन्याळ येथे विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. सोन्याळ येथे काँग्रेस पक्षाचे आमदार विक्रमदादा सावंत यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सोन्याळ व परिसरातील पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार विक्रमदादा सावंत, सुजय नाना शिंदे, सांगली मार्केट कमिटी सभापती बसवराज पाटील, मार्केट कमिटी सभापती दावल बादशाह नदाफ, उद्योगपती पुणे सर्व सेवा सोसायटी संचालक महादेव पाटील, जिल्हा परिषद सदस्य पेरू माळी, माजी पंचायत समिती सदस्य बाबासाहेब कोडक, जत तालुका काँग्रेस अध्यक्ष बाबासाहेब माळी, पंचायत समिती सदस्य भारत सूर्यवंशी, चेअरमन सर्व सेवा सोसायटी जाडर बोबलाद रेवणी आर्णी सुभाष पोद्दार यांच्या उपस्थितीत सगपा तेली, माजी सरपंच विठ्ठल बिराजदार, महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष चिदानंद बिरादार, माजी डेप्युटी सरपंच राजकुमार हातळी, भीमाण्णा पुजारी, संगप्पा निवर्गी, अप्पाण्णा बिरादार, विठ्ठल बिरादार, लक्ष्मण सरगर मुकादम, बसप्पा मुचंडी मुकादम, जकप्पा नंदूर, भीमाण्णा सनाळे, प्रकाश चौगले, संजय कांबळे, सुभाष कांबळे, महादेव तेली, सुरेश परीट, भीमराव परेट मुकादम, चंद्रशेखर बिरादार, मेहबूब नदाफ, फत्तुसो नदाफ, संगप्पा मल्लप्पा निवर्गी यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्व ग्रामस्थ व काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते व सर्व सदस्य उपस्थित होते.
ಮಾತಾಡ್ತೀನಿ. ज्या रेवला जिल्हा परिषद गटाच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व गावातील प्रमुख नेत्यांच्या या बैठकीसाठी या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच नेतेगण आणि खास करून कोट्टलगीचे कर्नाटकातील सरपंच शिव तेलियान, कारण बाकी सगळे महाराष्ट्रातले असले तरी कर्नाटकातले शिवाला असलेले या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि माडग्याळ, सोन्याळ, होसपेट, गुड्डापूर, अंकलगी, कुळावाडी, लकडेवाडी, जाड बबलात, उटगी आणि खास करून या ज्या विठुरायाच्या मंदिरात या ठिकाणी आपण ही सभा घेतलेली, त्या सोन्याळ गावातील सर्वच आमचे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि ज्यांनी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून, माझ्यावर विश्वास ठेवून जे काही इथं ज्येष्ठ मंडळी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी काँग्रेस पक्षात स्वागत करतो. आणि 2019ला ज्या पद्धतीनं या जत तालुक्यातील दुष्काळी भागातील लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून या तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आज जत तालुक्यानं दिली आणि ती 19 ते आज 24, आज इकडे या ठिकाणी 5 वर्षात जे काही या तालुक्यासाठी, या तालुक्याचा आवाज उठवण्यासाठी जो काही पाठपुरावा केला ते आपण सगळ्यांनी जवळून बघितलेलं. जो निधी आपल्याला आतापर्यंत म्हणजे एखाद्या गावात एखादं सभागृह मिळायचं, एखादा रस्ता मिळायचा, पण आज मी या ठिकाणी ठाम सांगू शकतो की प्रत्येक गावात कमीत कमी 10 गावं, 10 कामं आज या निमित्तानं आपल्या गावात वेगवेगळ्या निधीतून आपली कामं झाली. आणि मग तुमच्या समोर येत असताना ही येणारी विधानसभा आपण लढवायची, ती लढवत असताना काँग्रेस पक्षच का आणि काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाण्यासाठी जे आज काँग्रेस पक्षानं आज केलेलं आहे ते आज तुमच्या त्या काँग्रेस पक्षाच्या निमित्तानं त्या काँग्रेस पक्षाचा प्रतिनिधी म्हणून ज्या काही अडीअडचणी या तालुक्यातल्या होत्या, खास करून पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर होता, पण आज गेल्या 19 ते 24 पर्यंत जे काही या तालुक्याला लागलेला दुष्काळाचा कलंक होता तो पुसण्याचं काम सुद्धा या प्रथम नागरिकाच्या माध्यमातून झालेलं आहे, हे मी आज ठाम सांगू शकतो. आणि त्याच विकासाच्या मुद्द्यावर आज मी तुमच्या समोर येतोय. येणारी विधानसभा ही आपल्याला त्याच मुद्द्यावर लढवायची आहे. आज इथं जे समोर बसलेले सगळे आपण प्रत्येक गावातील काँग्रेस पक्षाचे प्रमुख नागरिक आहात, प्रमुख पाईक आहात आणि आज या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे काही या 5 वर्षात झालेलं काम आहे ते आज आपण या गावातल्या लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं. म्हणून येणारी विधानसभा लवकरच आचारसंहिता लागेल, पण आचारसंहितेच्या आधी प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज आपल्या कार्यकर्त्यांची बैठक झाली पाहिजे, त्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली पाहिजे, आपण केलेल्या कामाचा उहापोह झाला पाहिजे आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या इलेक्शनला आपण ही कामं आपल्या गावात पोहोचवली पाहिजे, ही भावना ठेवून आज या ठिकाणी आपली ही बैठक होती. यावेळेस इलेक्शनची रणधुमाळी सुरू होईल, त्यावेळेस ज्या ज्या गावात प्रचार सभा होती त्या त्यावेळेस मी या ठिकाणी तुमच्या समोर येईन आणि त्यानिमित्तानं मी आपली भूमिका स्पष्ट करेन. कारण बऱ्याच जणांनी आमच्या बसुकाकाने असू दे, त्याचबरोबर मार्केट कमिटीच्या चेअरमननी जी काही भूमिका मांडली ती भूमिका खऱ्या अर्थानं सोन्याच्या गावाचं प्रेम माझ्यावर आहे आणि ते शेवटपर्यंत राहणार हे आज या निमित्तानं आपण तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिले. कोण जाणारे गेले, पण त्याच्या बदल्यात मोठ्या प्रमाणावर आज जी ज्येष्ठ मंडळी आज या निमित्तानं प्रवेश केलेली आहे त्यांचा आणखीन एकदा या निमित्तानं मी स्वागत करतो. आणि जे काही झालेलं आहे ते ज्या त्यावेळेस जाहीर सभेत याला उत्तर दिलं जाईल एवढंच मी या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि ही येणारी इलेक्शन ही आपण काँग्रेसचा उमेदवार म्हणून आपल्या समोर येणार आहे आणि ती आपली काँग्रेसची भूमिका आपण सगळ्यांनी या निमित्तानं मांडावी एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो की बरेचशी कामं झाले नाही झाले हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात ಹಿಂದಗಡಿಸಿ ಮಾತಾಡ್ತೀನಿ ಕನ್ನಡ ಓಪನ್ ಆಗಿ ಜಾಹೀರ್ ಸಭಾ ಯಾವ ಇರ್ತಲ್ಲ ಆ ಜಾಹೀರ್ ಸಭಾದಾಗ ಏನು ಹೇಳುದು ಹೇಳ್ತೀನಿ. ಆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಕನ್ನಡ ತಿಳಿತದ, ಮರಾಠಿನೂ ತಿಳಿತದ.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.